अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. कसे आहेत? आनंदी असणार, मजेत असणार अशी अपेक्षा करते. तुमचा दिवस हा आनंदाचा जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला आहे एकादशी आहे योगिनी एकादशी. 1 तारखेला आणि 2 तारखेला दोघी मुहूर्त आहेत. तर बऱ्याच लोकांना प्रश्न असा आहे की ताई उपवास कधी करायचा, सेवा कोणती महत्त्वाची आहे ती देखील मी तुम्हाला सांगणार आहे. 3 सेवा अशा आहेत की त्या आवर्जून मी तुम्हाला सांगेल, निश्चितच तुम्ही करा. आणि योगिनी एकादशीचं महत्त्व काय आहे ते देखील मी तुम्हाला सांगेल. तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल की आपल्याला उपवास हा 2 तारखेला धरायचा आहे. उपवास जो व्रत आहे तो 2 तारखेला करायचा आहे. 3 तारखेला आपल्याला पारणं फेडायचे, म्हणजे सांगता उपवासाची जी असते नैवेद्य वगैरे देऊन आपल्याला उपवास सोडायचा असतो. ठीक आहे. आता सेवा काय करायच्या, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात देवघरामध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे किंवा बाळकृष्णांची मूर्तीवरती केला तरीही चालेल, काही हरकत नाही. तर तुम्हाला अभिषेक हा चंदनाचा करायचा आहे. चंदन घ्या, थोडं कुठलंही घेतलं तरी चालेल. चंदन लाल पिवळं बरेच प्रकार असतात चंदनाचे. चंदन घ्या, त्याच्यामध्ये पाणी मिक्स करा आणि चंदनाच्या पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. मंत्र आपला भगवान कृष्णांचा, विष्णूंचा जो मंत्र असतो साधा आणि सोपा, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, हा मंत्र अगदी घेतला तरी चालेल. तुम्ही या मंत्राने अभिषेक करायचा. ही पहिली सेवा झाली. दुसरी सेवा अशी आहे की तुम्हाला तुळशी पत्र जे आहेत, तुळशीचे पानं, हे आपल्याला 108 पानं वाहायचे आहेत. 108 पान नसतील तुमच्याकडे तर 1-2 जेवढे असतील तेवढे वहा. लास्टवालं पान आपल्याला माहिती आहे की परत आपण वाहायचं, परत घ्यायचं, या प्रकारे करू शकतो. 108 वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणू शकतो. किंवा मग आपण विष्णू सहस्रनामावली जर तुमच्याकडे असेल तर तिथून देखील आपण 108 नावं बोलले म्हटले तरीही चालेल, काही हरकत नाही. या प्रकारे आपण सेवा करू शकतो. ही दुसरी सेवा झाली. आता तिसरी सेवा अशी आहे की संक्षिप्त भागवत. ठीक आहे, लक्षात घ्या, मोठा ग्रंथ जो असतो भगवद्गीतेचा तो आपण पठण करू शकत नाही, म्हणून गुरुमाऊलींनी आपल्यासाठी संक्षिप्त भागवत ग्रंथ जो आहे तो केलेला आहे, छोटा 700 श्लोकी. त्या ग्रंथाचं पारायण शक्य झालं तर नक्कीच करा. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला हा जो योग आहे त्या दिवशी आपण जे काही पाप आपल्या हातून घडत चालतं, छोटी मोठी चूक काहीही असू द्यात, त्याचं आपल्याला पुण्यात रूपांतर होणार आहे, त्याला माफी मिळणार आहे. त्या दिवशी जो सेवा करणार आहे त्यासाठी तो तिथी तसा मानला जातो योगिनी एकादशीचा. त्याचं महत्त्व असं आहे. म्हणून मी तुम्हाला सांगेल, संक्षिप्त भागवत ग्रंथ जो आहे तो पठण केल्यानंतर आपले पितृदोष, कुठलेही दोष असू द्यात आपल्या घरात, ते निवारण्यासाठी मदत होणार आहे. म्हणून तुम्हाला सांगते, संक्षिप्त भागवत जे आहे त्याचं नक्कीच एक पारायण आपल्या घरात करा. त्यानंतर गीतेचे आपले जे 18 नावं आहेत ते तुम्हाला पठण करायचे आहेत. नाही जमलं तुम्हाला सांगेल गीतेचे 18 नावं जे आहेत ते पठण करा. गीतेचे 18 नावं पठण केल्यानंतर आपल्याला भगवद्गीता जो मोठा ग्रंथ आहे त्याचं पठण केल्याचं पुण्यप्राप्ती मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल निदान ते 18 नावं जे आहेत गीतेचे ते तरी तुम्ही पठण करा, मनन करा. त्या दिवशी एक वेळा जरी म्हटले तरी चालेल, काही वेळ लागत नाही, अगदी थोडा वेळ लागत असतो. त्यानंतर पुढचं सांगेल की गीतेचा 15वा अध्याय दिलेला आहे आपला नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये. तर नक्कीच गीतेचा 15वा अध्याय हा प्राकृतमध्ये देखील आहे, संस्कृतमध्ये देखील आहे. तुम्हाला ज्या भाषेत जमेल त्या भाषेमध्ये तुम्ही पठण करू शकता. तर या छोट्या छोट्या सेवा आहेत त्या तुम्ही नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. आणि संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण जे आहे ते नक्कीच करा. त्या ग्रंथाचं पारायण जो कोणी एकादशीला करत असतो त्यांचे पितृदोष जे असतात, पितृंचे दोष असतात ते निवारण्यासाठी खूप प्रमाणात मदत होत असते. म्हणून तुम्हाला सांगेल खूप मोठा योग आलेला आहे, त्या दिवशी नक्कीच हे पारायण करा आणि सगळ्यांनी लाभ घ्या असं सांगेल. ज्यांना संततीसाठी अडथळे येतात किंवा बऱ्याचशा गोष्टी असतात, प्रगती होत नाही, म्हणजेच पितृदोषाचे जे काही दोष लागत असतात निवारण होण्यासाठी खूप प्रमाणात मदत होईल. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल नक्कीच या सेवा तुम्ही एकादशीच्या दिवशी करा. तुम्ही आता सेवा कधी करायच्या ताई, 1 तारखेला करायच्या की 2 तारखेला? तुम्ही 1 तारखेला मुहूर्त आपला सुरुवात होणार आहे, तर तुम्ही 1 तारखेला देखील करू शकतात. 1 तारखेला दुपार नंतर करू शकतात आणि 2 तारखेला केल्या अगदी तरीही चालतील. मात्र उपवास आपल्याला 3 तारखेला सांगता म्हणजे पारणं सोडायचं असतं उपवासाचं, देवांना नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही पारणं सोडू शकतात. ही एकादशीला खूप महत्त्व मानलं जातं, म्हणून तुम्हाला हात जोडून विनंती करेल नक्कीच सगळ्यांनी ही सेवा करा एवढं सांगते. चला मग सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.